नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी 9:30 वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरायचे बाकी आहे आज. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या परिवाराकडनं. तर आजचा दिवस खूप छान जावो सर्वांचा, माझा पण जावो. तर घरातले सर्व कामं आवरायचे बाकी आहे. त्याआधी म्हटलं काल बुधवारच्या बाजारातून भाजीपाला आणलेला होता, तो भाजीपाला पूर्ण क्लीन करून झालेला आहे. बरोबर मला 1 तास गेला भाजीपाला पूर्ण क्लीन करायला आणि इतकी घाण निघाली ना तुम्हाला काय सांगू. हे बघा, इथं कोथिंबीर साफ केली, कांद्याची पात, पोकळा, मेथी आणि वाटाण्याच्या शेंगा, आपले हिरवे वाटाणे. हे बघा पसारा किती घाण झालेला आहे बाई, घर पूर्ण. हे पहिले आवरून घेते आणि मग झाडू पोचा वगैरे सर्व आवरणार. चला, एवढा पसारा निघाला आता सकाळी सकाळी. पूर्ण पसारा आहे. आळूचे पानं आणलेले आहे मी, तर ते संध्याकाळी बनवणार. तर मी ना पहिले तयारी वगैरे करून ठेवणार संध्याकाळची आणि 3-4 वाजताच बनवणार, पण त्याचे पानं वगैरे व्यवस्थित करून घेते. पसारा मी त्या पसारा घाण निघून जाईल. तर मी घरातले सर्व कामं आवरून घेते. दोनदार चहा पण झाला आमचा, काळा चहा. आमचे साहेब घरी ना, काळा चहा दोनदार झाला. आज केससुद्धा घातले नाही मी, नसा पिन लावलेली आहे. हे बघा अवतार माझा बघा. आमचे साहेब घरी राहिले आणि आज खूप पसारा आवरला आम्ही. आणि आता मी साबुदाण्याची खिचडी आणि मिरच्या. चला इकडे मस्त साबुदाण्याची खिचडी झाली. तिला आहे ना थोडी झाकून वाफून घेते, मस्त झाली. आणि इकडे मिरच्या केल्या मी, तेल पाण्याच्या मिरच्या. तेल कमी टाकलेलं आहे, हा मीठ टाकलेलं आहे, फक्त तेल आणि पाणी. इकडे रताळे धुवून ठेवलेले आणि शेगडी काय होतं काय माहिती, चालत नाहीये, नंतर चालू होईल. आमचे साहेब सुद्धा आवरू लागले आणि तेव्हा मला पटकन आवरणं झालं. टाईम झालेला आहे आणि ज्या दिवशी उपास राहिला ना त्या दिवशी लवकर भूक लागते, नाहीतर 1-1:30 वाजून जातं तरी कधी कधी जेवायला भेटत नाही. आणि आज असं वाटतंय मला मी केव्हा जेवायला बसणार आणि केव्हा नाही. दहीसुद्धा मुरून ठेवलेलं आहे मी. तर चला आपण जेवण करून घेते मी आणि मग बोलते तुमच्याशी. वरती होती केव्हाची आणि साड्या गिऱ्हाईक आलेले होतं, साड्या गेल्या आता. आणि आता जाते मी वरती. आमचे साहेब सोलर प्लेटा धुत आहे आणि पैसे द्यायला पण येत आहे कोणते. ए गुडिया, यांचं काम.
तीच नळी खाली घेऊन या आता. हे पण धुवून घेते ना. अरे, टाक्या सकाळी भरल्या नाही का आपण? त्यांचं चालू. पाणी, पाणी, पाणी. आणि वरती पण झाड बघा. वाव, फुलं बघा किती छान आलेले. यांना पण पाणी टाकावं लागेल. संध्याकाळचं वातावरण बघा आमच्याकडे कसं राहतं तर. आता 5, 5:30 झाले असतील. बघा. आहे ना भारी. इथं मुरुम टाकताय ना, इथं हॉटेल बनली आता. लांब जायची काही गरज नाही आता, जवळच हॉटेल येते. लक्ष द्यायला. जय, गुडिया खाली आहे ना, तिच्याजवळ देऊन दे. किती आहे? हा, देऊन दे गुडियाजवळ. गाडी शिकून गेला का काय? हा, भारी मग. आता आमचे साहेब वरती धुताय, मी काही जात नाही वरती. मला बोलवत होते, पण म्हटलं आता कंटाळा आला, वरती पण होती मी आणि बोलून बोलून माझा आहे ना घसा दुखायला लागून झाला, त्याच्यामुळं म्हटलं आता तुम्हीच धुवा. चल, आता पाणी दे. सरक बाजूला. पिकलेला आहे का तो? सरक बाजूला हो. माझ्या पोराला काहीच माहीत राहत नाही. आता त्याला म्हटलं, त्याच्या पप्पांना म्हटलं त्याला घेऊन जा धुवायला. माझा बी जीव लंबावून जातो, थकून जाते मी पण. एका साईडला टाक तिकडे देवाऱ्याकडे. बस.
तर आता 6:30 झालेले आहे आणि स्वयंपाकमध्ये काय बनवायचं, काय बनवायचं, केव्हाची विचार करत होती. तर कृष्णाने उडदाची डाळ सांगितलेली आहे. तुम्ही म्हणणार, "ताई, संध्याकाळी कशी डाळ बनवताय बुवा असं?" तर आवडते आम्हाला, म्हणून आम्ही संध्याकाळ हो, सकाळ हो, जेव्हा आम्हाला आवडते, म्हणजे खायचं मन झालं तेव्हा बनवून घेतो आम्ही. असं नाही सकाळीच बनवायला पाहिजे आणि संध्याकाळीच बनवायला पाहिजे बुवा. तर मी इथं उडदाची डाळ हिरवी मिरची घालून बनवते. तर कशी बनवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे मी बनवणार आहे वालपापडी. तर वालपापडी थोडीशीच बनवणार आहे. वालपापडीला मी काय केलं, गरम पाण्यात बॉईल करून घेते. हे बघा, दाखवते. काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त पाण्यात बॉईल करून घेते मस्त. आणि अक्षरशः आज इतका थकवा आला ना, दुपारी ते कस्टमर जास्त बोललं गेलं मला ना, आणि उपवास साबुदाणे आवडत नाही मला जास्त, तर कसं तरी होत होतं. म्हटलं पहिले चला स्वयंपाक करून घेते, पहिले चला म्हटलं स्वयंपाक करून घेते. आणि गुड्याची तयारी झालेली आहे, गुड्या दिवाबत्ती करून घेईन आणि भाज्या करून झाल्या का मग मी तोंड हातपाय धुवून फ्रेश होईल म्हटलं. मी अशी उठली होती तेव्हा केला होता ब्रश वगैरे, फ्रेश झाली होती, पण मग केस वगैरे काही घातले नव्हते. तर आता नंतर घालीन. आता पहिले भाज्या करून घेते. भांडे तर नाही आहे, पण मग भाज्या करून घेते म्हटलं, भाज्यांचं काम मिटून जाईल मग. आणि कसं आमच्या साहेबांना पण भूक लागून गेलेली राहते. आणि गोडमध्ये मला काही बनवायचं नाही आहे. गोडमध्ये सोनपापडीचा डब्बा पडलेला आहे बा आपली, तर म्हटलं मग तेच ठेवून देणार गोडमध्ये नैवेद्य. नैवेद्य तोच दाखवणार आहे. गोड शिरा वगैरे काही खात नाही आहे आमचे साहेब, आणि आम्ही पण खात नाही, पोरं तर खातच नाही, पण मग आम्ही पण खात नाही आहे सध्या. त्याच्यामुळं म्हटलं आता मी सोनपापडीचं देणार. सोनपापडी नैवेद्याला काढून ठेवते. आणि यांची दोघांची चालू आहे मस्ती. काय चाललं? शांत बसतच नाही.
तर शेगडीचा इतका भणका होतो ना, अक्षरशः पूर्ण पाणी चिपकून गेलेली. तर वालपापडीची भाजी बनवून घेते मी. एक मिनिट, तेल टाकते. आणि आपल्याला तिखट टाकायचं आहे. आणि शेंगदाण्याचा कुट्टा थोडा टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही आपल्याला. मग ते गुईचट गुईचट लागते ना, त्याच्यामुळे बस एवढाच टाकायचा आहे. हळद, आणि मीठ. शेंगा टाकून द्यायचे आता. पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला.
आणि भाजी आपण उकडून घेतलेली राहते ना, म्हणजे बॉईल करून घेतलेली राहते, तर पटकन शिजून जाते. त्याच्यामुळे ना जास्त शिजवायची गरज राहत नाही, फक्त तेलात फ्राय करायची राहते. आता मस्त कोथिंबीर टाकते, थोडी जास्तच टाकते कारण की कोथिंबीर खूप स्वस्त आहे, त्याच्यामुळे स्वस्त राहिली का खाऊन घ्यायची, महाग राहिली का कमी करायची. मस्त झाली भाजी. हा हा हा. बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे याच्यासोबत, चपात्या नाही करायच्या. तर भाजी करून झालेली आहे आणि तेल पण सुटलं त्याला, मस्त झालं. हे बघ, काढून ठेवली जेणेकरून मग नंतर भांडे घासायला खूप कंटाळा येतो. आता मी बनवते डाळ. तेल गरम होऊ देते. आणि मी ना काय केलं माहिती का, पाणी पण गरम ठेवलं, कारण की डाळ कोरडी झालेली आहे ना, तर त्याच्यात पाणी लागेल म्हटलं. जिरं टाकते आणि भांडे ना लगेच घासून घेणार मी, मग तोंड हातपाय धुवून फ्रेश होणार. लसूण टाकते. लसूण लाल झाला की हिरवी मिरची टाकते. खूप सोपी आहे आपली डाळ आणि खूप छान लागते. आणि ही डाळ आहे ना मेन म्हणजे अशी बनवताना फक्त खानदेशमध्येच बनवता अशी डाळ, जळगाव साईडला, दुसरीकडे तुम्हाला बघायला भेटणार ही डाळ. मसाल्याची पण खूप छान लागते.
मीठ. गुडू, दिवाबत्ती कर बरं. झाली भाजी. फक्त कोथिंबीर टाकून द्यायची आणि मस्त उकळी येऊ द्यायची. आता फक्त कोथिंबीर टाकायची आणि उकळी येऊ द्यायची. कोथिंबीर टाकून देते मी. आणि उडदाची डाळमध्ये जेवढी कोथिंबीर राहिली ना तेवढी भारी लागते. उडदाची डाळ बनवू. आमचे साहेब, काय बनवलं? डाळ बनवली. डाळ आहे ना, मी तुम्हाला जवळून दाखवते, इतकी छान झाली ना, तर एकदम भारी झालेली आहे बघा. हा हा हा, अशी डाळ आवडते आम्हाला बाजरीच्या भाकरीसोबत, माझ्या दादाला बी. आणि इकडे मस्त भाजी झाली. चल. तर भाज्या झालेल्या आहे, फक्त भाकरी टाकायच्या बाकी आहे. तर आता मी फ्रेश होते, तोंड हात पाय धुवून थोडं मला पण बरं वाटायला लागून जाईल. स्वयंपाक झाला आहे मेन म्हणजे. आणि काय होतं माहिती आहे का, कोणी पण येऊन जातं ना, मग मला वरती जावं लागतं. त्याच्यामुळे ना मी काय करते, भाज्या वगैरे करून घेते पटकन. वेळ राहिला तसं बनवते बुवा मी, असं काही नाही. तर पटकनच व्हायला पाहिजे. जसा वेळ भेटला तसं स्वयंपाक करून घेते मी. तर भाज्या तर झाल्या माझ्यावाल्या. आता मस्त फ्रेश होते आणि मग गरम गरम भाकरी बनवणार आणि मग जेवायला बसणार. चला.
नुसता पाय पडले तुम्ही. मस्त टेका ना खाली.
कसं?
खाली पाय नीट करा.
असं?
विश. तर पूजा करून झालेली आहे, भाकरीसुद्धा करून झालेल्या आहे माझ्या आल्या, भांडे कुंडे सर्व आवरून झालेले आहे. आणि आता 7:30 होत आहे. आम्ही बसू आता, कृष्णाला येऊ देतो, बघतो आता आणि मग बसणार जेवायला, कारण की कृष्णाला बी 8:15 8:30 होऊन जातात. तर यांना विचारते मी, जर म्हटले तर आम्ही जेवायला बसतो. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मग, कारण की मग वेळ होऊन जाते आणि व्हिडिओ पण मला एडिट वगैरे करावं लागतो. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.